नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताई तसेच गटप्रवर्तकताई, तर सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आज आलेली आहे. तर खूप दिवसांपासून अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई ह्या अंगणवाडीच्या वेळेबद्दल धरणे आंदोलन सोलापूरमध्ये झालं, त्यामध्ये सुद्धा त्यांनी एक मागणी केली होती की अंगणवाडीच्या वेळेमध्ये बदल करण्यात यावा, कारण की आता कडाक्याचं ऊन तपत आहे आणि त्यामध्ये आता लहान मुलांना उन्हापासून बचावासाठी किंवा कारण की उन्हाचं जे तापमान आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं असताना मुलांना काहीही अपाय होऊ शकतात आणि त्यामुळेच काय की अंगणवाडीच्या जे वेळेमध्ये आहे तो थोडा बदल करण्यात यावा, सकाळची अंगणवाडी भरवण्यात यावी, अशाबद्दलची मागणीसुद्धा त्यांची होती आणि ती मागणी आता सरकारनं पूर्ण केलेली आहे. तर अंगणवाडीच्या वेळेमध्ये बदल झालेला आहे, मात्र 9 जून महिन्यामधून पूर्ववतच जे अंगणवाडी ज्या टाईमला भरत होती त्याच टाईमला भरणार आहे. मात्र आता या उन्हाळ्याच्या कडाक्यामुळे अंगणवाडीमध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे, टाईम टेबलमध्ये बदल झालेला आहे. तर अंगणवाडीसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आणि खुशखबरसुद्धा आहे की त्यांची मागणीसुद्धा खूप दिवसांपासून होती. तर अंगणवाडीमध्ये आता बदल करण्यात आलेला, सकाळची अंगणवाडी भरण्यात येणार आहे. त्याचबरोबर आता जून महिन्यापासून पूर्ववतच अंगणवाडीचा जो टायमिंग होता तोच टायमिंग राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.